नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. कुकडीच्या विसर्गासह अलीकडील काळात झालेल्या सततच्या पावसामुळे करमाळा तालुक्यातील मांगी मध्यम प्रकल्प मंगळवारी पूर्ण क्षमतेने म्हणजेच शंभर टक्के भरला आहे. तलावाच्या सांडव्यावरून विसर्ग सुरू झाल्यामुळे परिसरातील गावांनी योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन सोलापूर पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता एस के पवार यांनी केले आहे. याबाबत सविस्तर बोलताना त्यांनी सांगितले आहे की मांगी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने म्हणजेच शंभर टक्के भरला असून एकूण साठा एक पॉईंट अठ्याहत्तर दशलक्ष घनमीटर आहे. मांगी तलाव हा द्वारविरहित म्हणजेच अनगेटेड असून सद्यस्थितीत पावसाच्या प्रमाणात व धरणातील विसर्गामध्ये वाढ झालेली असल्याने मांगी मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहण्यास सुरुवात झाली आहे. हा विसर्ग अनियंत्रित असल्याने मांगी मध्यम प्रकल्पाच्या सांडव्यापुढील मांगी, पोथरे, वडगाव आदी परिसरातील नाल्याकाठच्या गावातील कोणीही ओढा किंवा नाल्यालगत जाऊ नये व योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन सोलापूर पाटबंधारे विभागामार्फत करण्यात आले आहे.